इतिहासात नोंद होईल एवढा 5000 गाड्यांचा ताफा, जरांगे पाटील नावाचा वाघ पुन्हा मैदानात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आणि काल जरांगे पाटील छत्रपती संभाजीनगरवरून दवाखान्यातून अंतरवली सराटीकडे निघाले. तर सराटीकडे निघाले असताना जरांगे पाटलांचा हा ताफा सुरुवातीला 1000-2000 गाड्यांचा झाला होता, पण सरते शेवटी या ताफ्यामधल्या वाहनांची संख्या 5000पेक्षाही जास्त गेली होती. जवळपास 5000 गाड्यांचा ताफा जरांगे पाटलांसोबत होता. फक्त छत्रपती संभाजीनगरच्या हॉस्पिटलमधून अंतरवली सराटीमध्ये जाताना इतिहासात नोंद होईल एवढा मोठा ताफा पहिल्यांदाच, इतिहासानं नोंद घ्यावी एवढा मोठा हा ताफा पहिल्यांदाच जरांगे पाटलांचा पाहायला मिळाला. अंतरवली सराटीकडे जरांगे पाटील जात असताना छत्रपती संभाजीनगर ते अंतरवली सराटी या दरम्यान हा 5000 गाड्यांचा ताफा जवळजवळ पाहायला मिळाला. जरांगे पाटील आणि आजूबाजूला फक्त गाड्याच गाड्या. गेल्या कितीतरी दिवसापासून जरांगे पाटील मराठा आरक्षणावरती ठाम आहेत, मात्र सरकार याच्याविषयी सकारात्मक भूमिका घ्यायला तयार नाही. शेवटी एक महिन्याचा कालावधी दिल्याच्या नंतर पुन्हा एकदा मराठा ओबीसी अशा पद्धतीचा हा संघर्ष पेटला आहे आणि याच संघर्षामध्ये मराठा बांधव पुन्हा एकत्र झाल्याचं पाहायला मिळत आहे. जरांगे पाटील दवाखान्यातून घरी अंतरवली सराटी या ठिकाणी येत असताना जवळपास 5000 मराठा बांधव एकवटलाय आणि 5000 गाड्यांचा ताफा तयार झालाय. इतिहासामध्ये नोंद घ्यावी असा हा 5000 गाड्यांचा ताफा पहिल्यांदाच अभूतपूर्व पाहायला मिळाला. त्याची ही लाईव्ह फुटेज आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. काल जरांगे पाटील अंतरवली सराटीकडे येत असताना छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी हॉस्पिटलमधून अंतरवली सराटीकडे येत असताना जवळपास 5000पेक्षाही जास्त गाड्यांचा ताफा तयार झाला होता आणि ही सगळी गर्दी, अलोट अशी गर्दी, अलोट अशी वाहनं ही रस्त्यावरती पाहायला मिळत होती. जरांगे पाटलांचा हा 5000 गाड्यांचा ताफा अभूतपूर्व आणि इतिहासात नोंद घ्यावी असा हा ताफा होता. आजपर्यंत ना कोणत्या नेत्याच्या किंवा कोणत्याही एखाद्या माणसाच्या पाठीमागं एवढा ताफा उभा राहिला. फक्त जरांगे पाटील नावाच्या वाघानं ह्या 5000 गाड्यांचा ताफा तयार करून दाखवला. हे लोकांचं प्रेम आहे, लोकांनी दाखवलेला विश्वास आहे, लोकांनी ठेवलेलं खऱ्या अर्थानं ही एक श्रद्धा आहे आणि ती जरांगे पाटलांच्या रूपानं पाहायला मिळते. जरांगे पाटलांवरती प्रेम करणारे लाखो बांधव आहेत. आज फक्त ताफ्यासाठी 5000 गाड्या तिथं गोळा झाल्या होत्या आणि याच्यानंतर मराठा बांधवांची एक रॅलीचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. पुढची जी काही अपडेट आहे तुम्हाला वेळोवेळी आम्ही पोहोचवण्याचं काम करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.